Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
Happy birthday to.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. अहो उर्मिलाताई, Happy birthday to you. अहो उर्मिलाताई,
Happy birthday to.
ते लोक असंच साजरा करतात.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. उर्मिलाताई, happy birthday to you. अहो उर्मिलाताई, happy birthday to you. तनाने मनाने धनाने आम्ही येऊ वर्षाने. तनाने मनाने धनाने आम्ही येऊ दर वर्षाने. तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. अहो उर्मिलाताई, happy birthday to you. अहो उर्मिलाताई, happy birthday to you. मस्त हा? मस्त. टाळ्या होऊन जाऊ दे.
भाजी घेऊन या. अहो कारल्याची पाल्याची भाजी घेऊन या.
हो, छान. ऍक्टिंग. चॉकलेट दिसले पाहिजे. Thank you, thank you.
माहिती आहे मला. माझ्या वाढदिवसानिमित्त आज जो इथे माझा वाढदिवस साजरा केला आणि खूप मला खूप भारी वाटलं की पहिल्यांदा माझा हा असा वाढदिवस साजरा झालेला आहे. एवढ्या छान शुभेच्छा, रात्रीपासून सगळ्यांच्या शुभेच्छा. मी फर्स्ट टाईम पहिल्यांदाच माझ्या या मोबाईलमध्ये एवढा म्हणजे फुल झालेली गॅलरी, एवढ्या शुभेच्छा. तुमचे असेच प्रेम माझ्यावरती सदैव राहोत. आणि माझ्या महिला टीमनी सुद्धा माझ्यासाठी खूप म्हणजे खूपच आज अभिमान वाटतोय मला की मी बबलूबाईंची एक कार्यकर्ती आहे आणि खरोखर माझा एक छान वाढदिवस झालाय. खूप खूप धन्यवाद पुन्हा सर्वांना, सगळ्यांना.
आम्ही सर्वांनी मिळून आमच्या वॉर्ड अध्यक्ष उर्मिलाताईचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा केला. उर्मिलाताई म्हणजे प्रत्येक महिलेच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या नेत्या आणि आपल्या वॉर्डसाठी दिवसरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्ता आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात सर्व महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. कुणाच्या चेहऱ्यावर हसू, कुणाकडे शुभेच्छांचा वर्षाव. संपूर्ण वातावरणात फक्त आनंद, आनंदच आनंद होता.
महामंत्री, महामंत्री.
वॉर्डच्या महामंत्री अर्चना वाघ यांच्याकडनं मला खूप सुंदर गिफ्ट दिलेलं आहे. खूप खूप thank you.
अर्चनाताईंसाठी टाळ्या. तुम्ही ठरवा ताई. ठरवलं?
Thank you.
अरे ते नावाचं प्लेटचं काढायचं होतं ना ग.
ताई, तुमचं हे नवीन वर्ष आनंद, उत्तम आरोग्य आणि यशाने भरलेलं जावो, हीच आमची मनापासून शुभेच्छा. आपल्यासारखी नेतृत्व करणारी व्यक्ती आमच्या वॉर्डला लाभली ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मंडळी, हा होता आमचा छोटासा वाढदिवसाचा कार्यक्रम.
नमस्कार, माझं नाव नेतू शेट्टी. मी वार्ड क्रमांक 44चा वॉर्ड अध्यक्ष आहे. आपल्या मंडळ अध्यक्षा सौ उर्मिला रघुनाथ निकम, मानखुर्द देवनारच्या अध्यक्ष आहेत त्या, त्यांचा आज वाढदिवस आहे. तर आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांकडून त्यांना आज आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.